आदि जांबमुनी मराठी शाळा व कैलासवासी काशीबाई शंकरराव इंडे हायस्कूल बाळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज गुरुवार दिनांक 11/12/2025 रोजी शाळेमध्ये सालाबादप्रमाणे यंदाही आनंद बाजार हा सहशालेय उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमामध्ये सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात सहभागी होते. अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पालेभाज्या, वेगवेगळी फळे, फळभाज्या, स्टेशनरी साहित्य, मुलांसाठी खाऊची दुकाने थाटली होती. मेथी, पालक, कोथिंबीर, शेपू, भोपळा, घोसावळे, दोडके, कांदे, कांदापात, वांगी, बटाटे इत्यादी भाज्यांची दुकाने तर पेरू, बोरे, संत्री, मोसंबी यासारख्या फळांची दुकाने मुलांनी थाटली होती. काही मुले चहा बनवून विक्री करत होते. या आनंद बाजारात अनेक पालक वेगवेगळ्या वस्तूंची खरेदी करत होते. शिक्षकांनी बऱ्याचशा वस्तूंची खरेदीही केली. या बाजाराच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक घोडके सर यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना तसेच शिक्षकांनाही सूचना दिल्या आणि त्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्यांचे स्टॉल लावून घेतले. शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांना स्टॉल लावण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली व प्रत्येक वस्तूंचे रेट ठरवून दिले. त्यानुसार मुलांनी त्या वस्तूंची विक्री केली. शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या वस्तूंची खरेदी किंमत व विक्री करून आलेली किंमत यातून आजचा झालेला नफा हा गणिती स्वरूपात मांडण्यात आला. आनंद बाजाराच्या समारोपात हायस्कूलचे मुख्याध्यापक गजबार सर यांनी मुलांना विविध व्यवसायाविषयी माहिती दिली. विविध व्यवसाय करून कसे आपणाला जीवनात पुढे जाता येते याविषयी माहिती दिली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गोवर्धन माने, देवीदास माने, रेश्मा शेख, गीतांजली कोले, जनाबाई कोथिंबीरे, शिवकांता सुरवसे, सोनाली जगताप, अक्षता नरळे, प्रतिभा सावंत, ओतारी मॅडम, अंकुश हिरेमणीकर, मंगल माने आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी गीतांजली सतीश कोले, काशीबाई शंकर इंडे हायस्कूलमध्ये सहशिक्षिका म्हणून काम करते. दरवर्षीप्रमाणेच अगदी यावर्षी देखील आम्ही काहीतरी वेगळे हटके उपक्रम घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो उपक्रम म्हणजे आठवडा बाजार. आणि मला वाटतं याला आठवडा बाजार म्हणण्यापेक्षा आपण आनंद बाजार देखील म्हणू शकतो. जसं तुम्ही सगळ्यांनी बघितलं की या ठिकाणी मुलांनी अगदी छोटे छोटेसे स्टॉल किंवा असे छोटे दुकान लावल्यासारखं लावलेलं आहे. कुणी भाजीचं लावलेलं आहे, कुणी फळांचं लावलेलं आहे, कुणी स्टेशनरीचं लावलेलं आहे. आणि यामधून मुलांना व्यवसाय करण्यासाठी जे सुप्त गुण आवश्यक असतात त्याची पायाभरणी करण्याचं काम आमच्या आदि जांबमुनी शाळा व कै.काशिबाई शंकरराव इंडे हायस्कूल यांनी उत्तम रीतीनं केलेलं आहे. जसं की आपण बघतो, आज सरकारी नोकरी मिळवणं किती कठीण झालं आहे आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 सुद्धा आपल्याला हेच सांगतं की जास्तीत जास्त मुलांना आपण व्यावसायिक कौशल्यावर आधारित शिक्षण दिलं पाहिजे आणि त्याची कुठंतरी पहिलं पाऊल आम्ही या दृष्टीनं टाकलेलं आहे असं मला वाटतं. आणि जसं की गणित विषय असतो, गणिताचा प्रत्यक्षपणे उपयोग व्यवहारामध्ये कसा करता येईल याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचा हा आजचा आठवडा बाजार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीमती रेश्मा शेख, आदि जांबमुनी शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आदि जांबमुनी शाळा आणि कै.काशिबाई इंडे हायस्कूल यांच्या वतीनं आज आठवडी बाजाराचा उपक्रम घेण्यात आलेला आहे.
बघा, या उपक्रमामुळे मुलांना संवाद कौशल्य, व्यवहारिक ज्ञान, नफा तोटा कसा असतो, खरेदी विक्री कशी असते. आता सध्याच्या ऑनलाईन युगामध्ये आठवडी बाजारामुळे त्यांना कळणार आहे की प्रत्यक्ष अनुभव मिळणार आहे खरेदी विक्रीचा, तोल भाव कसा केला जातो आणि विक्री कशी केली जाते. एकंदरीत त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आवश्यक असा उपक्रम आमच्या शाळेमध्ये दरवर्षी राबवला जातो. त्यातलाच हा एक उपक्रम आहे.
नाव नम्रता मधुकर उबाळे. उपक्रम हा छानच होता. मुलांचं पण सगळे भाजीपाला वगैरे एकदम मस्त होता. शाळेचे सर, मुख्य सर, मुख्याध्यापक, प्रिन्सिपल आहेत, शिक्षक लोक आहेत, त्यांनी खूपच छान उपक्रम घेतला.
शाळेत जे करते ते चांगलं करते ते. जे आता ह्याच्या पुढं नाही नोकरी लागली किंवा न लागली तर जे व्यवहार केला तरी कसं पण हे होतं. चालतं.
नमस्कार, माझे नाव पल्लवी धोंडीबा शिंदे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. मी तुरीच्या शेंगा विकायला आणले होते. 10ला एक गड्डा आहे सर्वांनी. आज आठवडा बाजार आहे, तर मी विकायला तुरीच्या शेंगा आणल्या. सगळ्यांनी खूप काय वेगवेगळं आणले. व्यवहारात आपल्याला थोडंसं कळेल त्यासाठी घेतलं.
नमस्कार, माझे नाव राधा लक्ष्मण जाधव. मी आदि जांबमुनी व काशीबाई शंकरराव इंडे हायस्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी आता नववी शिकत आहे. आमच्या शाळेमध्ये असे नवनवीन उपक्रम सतत घेतले जातात. यावेळेस ही आठवडा बाजार हा उपक्रम घेतला आहे. या उपक्रमातून आम्हाला नवनवीन आम्हाला व्यवहारातली माहिती कळावी, व्यवहार कसा असतो हे कळण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. आमच्या शाळेमध्ये असे अनेक विविध उपक्रम राबवले जातात. जसे क्रीडा स्पर्धा घेतात. आम्हाला खेळांविषयी माहिती व्हावी यासाठी म्हणजे खूप नवनवीन उपक्रम घेतले जातात. धन्यवाद.